नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे दहा सप्टेंबरपासून या यादीमध्ये जे पात्र नागरिक आहेत त्यांना या ठिकाणी महिन्याला पाच हजार रुपये मोफत मिळणार आहेत. ठीक आहे, सोबत रेशन कार्डसुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, आपलं जे चॅनल आहे या चॅनलवर सरकारी योजना येत राहतात, जसं की राज्य सरकारने काढलेल्या योजना, त्याचबरोबर केंद्र सरकारने काढलेल्या योजना, म्हणजे मित्रांनो जे गव्हर्नमेंट स्कीम आहे ते सर्व स्कीम आपल्या यूट्यूब चॅनलवर सांगण्याचं काम केलं जाते. त्याच्यामुळे अशा स्कीम सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचण्यासाठी आपला कायम प्रयत्न असतो. तर मित्रांनो, चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण सबस्क्राईब केल्यानंतर एकही गव्हर्नमेंटची स्कीम तुमच्यापासून लपून जाणार नाही. ठीक आहे, हा भारत सेनाचा प्रॉमिस आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कशाप्रकारे नागरिकांच्या यादीमध्ये नाव येणार आहे आणि त्यांना पाच हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहे. तर बघा, नरेंद्र मोदी यांनी या ठिकाणी सर्वसामान्य गरीब माणसाला या ठिकाणी राशन, फक्त राशनच नव्हे तर पैसेसुद्धा मिळाले पाहिजे अशी व्यवस्था या ठिकाणी निर्माण केलेली आहे. परंतु त्यासाठी जे आवश्यक कागदपत्र आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवणे या ठिकाणी बंधनकारक आहे. मित्रांनो, मी तर तुम्हाला संपूर्ण माहिती सांगतोच, परंतु माहिती तुम्ही वाचूसुद्धा शकता. तुम्हाला माहिती आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन ही माहिती तुम्ही वाचू शकता आणि याच्या अटीशर्ती वाचून या योजनेचा लाभ तुम्ही घेण्याचं काम या ठिकाणी करू शकता. मित्रांनो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या, कारण गव्हर्नमेंटची स्कीम आहे, मजाकचा खेळ नाही आहे. मित्रांनो, तर बघा, आपण राशन पिवळा कार्डावाले असो किंवा केशरी कार्डावाले असो, या ठिकाणी त्यांना राशन या ठिकाणी मिळत असते व फक्त राशनच नाही तर सर्व सरकारी योजना या ठिकाणी राशन कार्डवाल्यांना मिळत असतात. म्हणजे तुमच्यावर जर राशन कार्ड असेल तर तुम्ही समजून घ्या, सरकारी योजना या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक सरकारी योजनेचा लाभ घेण्याचं काम या ठिकाणी तुम्ही करू शकता. आता एक नवीन व्हिडिओ आली होती, लाडकी कन्या योजना. ती योजनाचा मी एक व्हिडिओ बनवलेला, तो सुद्धा तुम्ही बघून घ्या. लाडक्या कन्या योजनेमध्ये मुलीला एक लाख एक हजार रुपये मिळणार आहेत. तर ती एक लाख एक हजार रुपये मुलीला कशी मिळतात हे बघण्यासाठी तुम्ही तो माझा व्हिडिओ बघू शकता, त्याच्यामध्ये मी सांगितलेले आहे. थंबनेलवर तुम्हाला लाडकी मावशी दिसेल, पण ते लाडकी कन्या योजना आहे, ते व्हिडिओ बघून घ्या तुम्ही. याच्या आधीचाच व्हिडिओ आहे तो, तो व्हिडिओ बघून घ्या. त्या व्हिडिओमध्ये जाऊन आणि एक फोल्डर आहे आपला, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी काढलेल्या योजना आहे, महाराष्ट्र सरकारची आणि शेतकऱ्यांसाठी योजना आहे. ते प्लेलिस्टमध्ये जाऊन ते फोल्डर घ्या, त्यामध्ये जाऊन सर्व महाराष्ट्रातल्या योजना बघा, जेणेकरून तुमची एकही योजना या ठिकाणी चुकणार नाही. कारण माझे सर्व व्हिडिओ जो व्यक्ती बघतो त्या व्यक्तीने आतापर्यंत बारा हजार रुपये प्रतिमासिक हे वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून त्या व्यक्तीला भेटत राहतात. कारण मी खूप योजना सांगितलेल्या आहे. म्हणजे तुम्ही म्हातारा म्हातारा व्यक्ती जेव्हा फिर चारोधाम फिरायला जाते तेव्हा त्याचा खर्चसुद्धा सरकार या ठिकाणी करते. एवढ्या महत्त्वाच्या योजना या ठिकाणी सांगितल्या जातात. तर आपण येऊ विषयाकडे. तर आपण काय बघत आहोत की दहा सप्टेंबरपासून यादी पात्र असलेल्या नागरिकांना महिन्याला या ठिकाणी मोफत रेशन या ठिकाणी मिळणार आहे. परंतु मित्रांनो दुकानातून गहू तांदूळ हे तुम्हाला मिळत राहते, ठीक आहे, सर्व प्रकारची तुम्हाला या ठिकाणी गोष्टी मिळत राहतात. आता पैसेसुद्धा मिळणार आहे, परंतु त्यासाठी जे आहे तुम्हाला तुमचे नाव राशन कार्ड रजिस्टर करावं लागेल. त्याचबरोबर या ठिकाणी संबंधित सर्व कागदपत्र या ठिकाणी तुम्हाला त्यांना दाखवावे लागतील. आता काय कागदपत्र लागतील आणि नेमका विषय काय आहे, तर या संदर्भात आपले एक डिस्क्रिप्शन बॉक्स आहे. आता नेमकं डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे काय, तर माझ्या व्हिडिओच्या खाली एक मोर नावाचं ऑप्शन आहे. त्या मोर नावाच्या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सर्व माहिती वाचायला दिसेल. ती माहिती तुम्ही मोर ऑप्शनवर दाबून सगळं वाचू शकता. ती माहिती वाचून घ्या, परत परत वाचा, जेणेकरून तुम्हाला सर्व अटीशर्ती समजतील आणि योजनेचा फायदा घ्या. त्याचबरोबर माझे जे शॉर्ट असतात ते बघा, त्या शॉर्टच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी तुम्हाला सर्व प्रकारची माहिती देण्याचं काम या ठिकाणी केलं जाते. सर्व गोरगरीब माणसाला गव्हर्नमेंट स्कीम सांगण्याचं काम आपल्या व्हिडिओमध्ये केलं जाते. म्हणून निश्चितच तुम्ही ते बघा, तुमचा फायदा होईल शेतकरी मित्रांनो. भारत सेना शेतकऱ्यांसाठी खूप रात्रंदिवस या ठिकाणी माहिती काढण्याचं काम करत असतो आणि माहिती पुरवून शेतकऱ्यांसाठी झटकण्याचं काम या ठिकाणी भारत सेना करत असतो. मित्रांनो मी कधी कधी रात्री दहा वाजता लाईव्ह येत असतो, तुमच्या प्रश्नाचे उत्तर देत असतो. माझं लाईव्ह तिथं नोटिफिकेशन माहीत करण्याकरता एक कोपऱ्यात घंटीचं बटन आहे, ते घंटीचं बटन ऑन करा, जेणेकरून माझं जे लाईव्ह स्ट्रीम आहे तर रात्री तुम्हाला दिसेल. त्याचबरोबर एवढा सगळा व्हिडिओ बघून आणि कमेंट बॉक्स डिस्क्रिप्शन वाचूनसुद्धा तुम्हाला जर अडचण आली असेल, तुम्हाला एखादा प्रश्न पडला असेल, तो प्रश्न मला तुम्ही डिस्क् कमेंट बॉक्समध्ये विचारा. निश्चितच त्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रश्नाचं निराकरण करण्याचं काम या ठिकाणी भारत सेना करेल. तर मित्रांनो आपण भेटूया नवीन योजनेसह एका नवीन व्हिडिओमध्ये, ठीक आहे. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आणि संपूर्ण माहिती घेतल्याबद्दल. आता आता एक काम करा, व्हिडिओ बघितल्यानंतर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन करा, सगळी माहिती वाचा, त्यानंतर मला कमेंट करा, काय अडचण आहे तर मी तुम्हाला रिप्लाय देईल आणि आपण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहे एका नवीन योजनेसह, ठीक आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.